नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. त्याचबरोबर बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. तर बघा, शासन निर्णय कधी येणार आहे? डिसेंबरचा जो हप्ता आहे हा बाकी राहिलेला आहे आणि नोव्हेंबरचा सुद्धा बाकी आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये सत्तर पर्सेंट लोकांना जो अनुदान आहे ते मिळालेलं नाही आहे, त्यांचा निधी त्यांना मिळालेला नाही आहे. तसेच ऑक्टोबर महिन्याचे सुद्धा हजार रुपये बाकी राहिलेले आहेत. तर मग आता शासन निर्णय या कारणाने येणार का? कारण की दोन महिन्यांचे जे बाकी राहिलेले अनुदान आहे ते सुद्धा त्यांना द्यावे लागणार आहे. तर मग हे पूर्ण अनुदान देण्यासाठीचा शासन निर्णय निघणार आहे का, किंवा मग फक्त डिसेंबर महिन्याचे जे अनुदान आहे ते आपल्याला मिळणार आहे आणि याचा शासन निर्णय येणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की बघा, लाडक्या बहीण योजनेचा जो एका महिन्यापासूनचा नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता बाकी होता तो आता आलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे, सामाजिक न्याय विभागामार्फत हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, तर तसं तर बा महिला व बाल विकास विभागामार्फत हा शासन निर्णय काढायला पाहिजे होता, परंतु सामाजिक न्याय विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. नेमकं काय झालेलं आहे, संजय गांधी निराधार यांचे जे अनुदान आहे, यांचा जो निधी आहे हा लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे काय, हा आपण बघूया. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगण्यात आलं सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला जो संजय गांधी निराधार योजनेचा जी आर आहे तो आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस तारखेलाच किंवा मग एक किंवा दोन तारखेपर्यंतच यायला यायला पाहिजे होता, परंतु अजूनही हा शासन निर्णय आलेला नाही आहे. आणि हा शासन निर्णय या अगोदरसुद्धा खूप उशिराने आलेला होता. तुम्हाला माहीतच असेल की मागच्या महिन्यात दोन शासन निर्णय काढण्यात आलेला होता. पहिला जो शासन निर्णय हा सत्तावीस अठ्ठावीस तारखेलाच आलेला होता आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की डी बी टी मार्फत हा जो अनुदान आहे नोव्हेंबर महिन्याचं हे आम्ही टाकण्यात टाकणार आहोत. आणि त्यानंतर खूप दिवसपर्यंत अनुदान आलेच नाही आणि त्यानंतर आणि पुन्हा एक शासन निर्णय काढण्यात आला आणि त्यामध्ये सांगण्यात आलं की आम्ही अनुदान टाकले होते आणि परंतु डी बी टीवर जास्त लोड आल्यामुळे, ताण आल्यामुळे हे जे अनुदान आहे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पडले नाही आणि त्यामुळे आता पूल बँक अकाउंटद्वारे हे जे अनुदान आहे आम्ही वापस घेणार आणि पुन्हा डी बी टी मार्फत सर्व अनु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. आणि तसंच केलं आणि काही दिवसानंतरच म्हणजेच की वीस एकवीस तारखेला जे अनुदान आहे हे लाभार्थ्यांच्या खात्यास टाकण्यास सुरुवात झाली, परंतु सर्व लाभार्थ्यांना हे अनुदान मिळालेलं नाही आहे, त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलेलं नाही आहे. सत्तर पर्सेंट लाभार्थ्यांना नोव्हेंबरचं अनुदान मिळालेलं नाही, फक्त काहीच जणांना जे अनुदान आहे हे मिळालेलं आहे. तर आता हे असं का झालं? निधी असल्यावर टाकल्यावर पैसे आले नाही का नाही आले? कुणी म्हणते निवडणुकीची आचारसंहिता होते त्यामुळे हे जे बँकिंगची कामं असतात ते करता येत नाही, त्यामुळे हा जो निधी आहे व्यवस्थितरित्या आला नाही. मग असं जर काम करता आलंच नाही तर मग निधी टाकायलाच पाहिजे नव्हता, नंतर टाकायचा होता. परंतु हे कारण आहे की दुसरंच आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, हा एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय, म्हणजे कालचाच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच की आपल्या जे साम संजय गांधी निराधार योजनेचा जो विभाग आहे त्या विभागाद्वारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तसं पाहिल्यास हा जो शासन निर्णय आहे हा लाडकी बहीण संबंधीचा आहे आणि हा जो शासन निर्णय आहे महिला व बाल विकास विभागा विभागामार्फत काढण्याला पाहिजे होता, परंतु सामाजिक न्याय विभागामार्फत काढण्यात आला आहे. म्हणजे नेमकं काय यामध्ये झालेलं आहे समजून घ्या. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. बघा, निधी वितरण दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजेच की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन महिने राहिलेले आहेत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी. तर आता हा जो निधी आहे लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागानं दिलेला आहे. तुम्ही समजून घ्या, लाडकी बहीण योजनेला जे निधी आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे टाकण्यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत हा निधी घेत घेण्यात आलेला आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण व अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियत व्यय मंजूर आहे. वित्त विभागाच्या संबंध संदर्भातील सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टांखाली दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच की वित्त विभागाने सांगितल्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागाद्वारे जो निधी आहे हा लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे. लाडकी बहीणचं जे खातं आहे, विभाग आहे, ते आहे महिला व बाल विकास विभाग. आणि लाडकी बहीण योजनेचे जे निधी येत असतो त्यांच्या खात्यावर डी बी टी मार्फत टाकण्यात येतो, तो निधी महिला व बाल विकास विभागातर्फे देण्यात येत असतो. आणि यासाठीची अर्थसंकल्पीय तरतूदसुद्धा वेगळी करण्यात येत असते, ज्यामध्ये की महिला व बाल विकास विभागाला कितीतरी कोटी म्हणजेच की तीन हजार कोटी रुपयांचा निधी अर्थसंकल्पित केल्या करण्यात आला होता. हे मागच्या जे निवडणुका झाल्या त्यावेळी ठरवण्यात आलेलं होतं, परंतु तो निधीही कमी पडत असल्याकारणानं सामाजिक न्याय विभागाकडून हा निधी परत घेतण्या घेण्यात आलेला आहे. आणि सामाजिक न्याय विभागाकडून सुमारे दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे या शासन निर्णयावरून असं कळते. आता हे तुम्हाला समजलं असेल. आता याखाली आणखीनही जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील महिला आहेत त्यांना त्यासाठी सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर मग लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळणार नाही असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसंच लाडक्या बहिणींसाठी एक गोष्ट आणखीन या शासन निर्णयात सांगण्यात आलेली आहे की लाडक्या बहिणींना जो अनुदान आहे, जो हप्ता आहे तो दहा तारखेच्या आत आत त्यांना मिळाला पाहिजे प्रत्येक महिन्याच्या, असं सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलं. जसं की संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना त्यांच्या शासन निर्णय काढून सांगण्यात आलं होतं की पाच तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर पाच तारखेपर्यंत अनुदान मिळालं पाहिजे प्रत्येक महिन्याच्या. परंतु तसं होत नाही, कारण की खूप वेळ कधी कधी लागतो. तुम्हाला माहीत असेल की मागच्या महिन्यामध्ये वीस एकवीस तारखेला अनुदान मिळालं, तेही अर्धवटच मिळालेलं आहे. तर आता वळूया आपल्या डिसेंबरचा जो शासन निर्णय आहे त्याकडे. आपला डिसेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार, शासन निर्णय कधी येणार? तर बघा, हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे हा सामाजिक न्याय विभागानं काढण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विभागाकडून जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे, हे स्पष्ट झालं. आता बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे, मग आपला जो शासन निर्णय हा कधी येणार? आता लाडक्या बहिणींना एवढे मोठे पैसे त्यांनी दिलेले आहेत, दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी सामाजिक न्याय विभागानं महिला व बाल विकास विभागाला दिला दिलेला आहे लाडक्या बहीण योजनेची पूर्तता करण्यासाठी. तर मग आता संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी लाभार्थी आहेत त्यांना हा हप्ता मिळणार आहे का व्यवस्थितरित्या डिसेंबरचा, की हाही डिसेंबरचा हप्ता पुढे ढकलण्यात येणार आहे किंवा मग या शासन निर्णयाला सुद्धा उशीर लागणार आहे असं वाटत आहे. कारण की बघा, मागच्या महिन्यात सुद्धा जो शासन निर्णय हा खूप उशिराने आलेला होता आणि उशिराने पैसेसुद्धा मिळाले आणि त्यामध्ये सुद्धा अर्धवटच पैसे मिळालेले आहे. सत्तर पर्सेंट लोकांना अनुदान मिळालेलंच नाही आहे. मग आता पैसे असून तुम्ही का देत नाही? आता एवढा मोठा निधी तुम्ही लाडक्या बहिणींना देताय, मग एवढा निधी असल्यावर आमच्या जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभार्थी आहेत त्यांना का मिळाला नाही नोव्हेंबरचा हप्ता व्यवस्थितरित्या? फक्त साठ ते सत्तर पर्सेंट लोकांना अजूनही अनुदान मिळालेलं नाही आहे. फक्त तीस ते पस्तीस पर्सेंट लोकांनाच ते अनुदान आहे, जे लाभार्थी आहेत त्यांना हे अनुदान मिळालेलं आहे नोव्हेंबर महिन्याचं. त्यामध्ये त्यांना पंधराशे कुणाला मिळाले, कुणाला पंचवीसशे मिळाले. तर अशा प्रकारे आता आपल्याला जे अनुदान आहे हे आता उशिराने मिळणार असं वाटत आहे. त्याचबरोबर शासन निर्णयसुद्धा उशिराने येणार असं वाटत आहे. परंतु असंही वाटत आहे की लाडक्या बहिणींचा शासन निर्णय निघाला आहे, म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेचा शासन निर्णयसुद्धा आज नाही तर उद्या निघणार आहे असं वाटत आहे. आता या दोन दिवसात आपल्याला माहीत पडणार आहे. मी मागंसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की या हप्त्यामध्ये आपला जो शासन निर्णय आहे संजय गांधी निराधार योजनेचा तो येणार आहे. आणि बघूया आता या दोन दिवसात जर शासन निर्णय आला तर ठीक आहे, नाही तर नंतर आपल्याला पुढच्या हप्त्यामध्ये सुद्धा वाट पाहावी लागणार आहे. तर आता बघा, सामाजिक न्याय विभागानं हे जे निधी आहे हा लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे. आता यावरून असं सुद्धा वाटत आहे की शासन निर्णय येणार की नाही, किंवा मग आपले जे अनुदान आहे डिसेंबरमध्ये हे मिळणार की नाही, नोव्हेंबरच्या अनुदानाचं काय होणार, मागचे जे हजार रुपये बाकी आहे ऑक्टोबरचं त्याचं काय होणार. आता खूप सारे प्रश्न आहेत. आता हा शासन निर्णय आल्यावरच क्लिअर होणार आहे आणि व्हिडिओ जशी जशी काही माहिती आपल्याला मिळणार ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.